चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
गुंडांचा वापर मी किंवा विनायक राऊत यांनी कधीच केला नाही, याउलट नारायण राणेच भर सभेत धमकी देतात, असं गृह राज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. सावंतवाडीत कुटुंबासहित मतदानाचा हक्क बजावल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी इथं चितारआळी जिल्हा परिषद शाळेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी सौ पल्लवी केसरकर आणि मुलगी सोनाली यांनी देखील मतदान केलं.
खूप बरं वाटतंय, त्यासाठी मी स्पेशली मुंबईवरून आली. पुढच्या वर्षी पण असं नेक्स्ट इलेक्शनला आमची सीट येणार नक्की.
100%.
100%.
नक्कीच मतदानाचा हक्क बजावल्याचा मनापासून आनंद होतो आणि एका चांगल्या उमेदवाराला मत दिल्याचा सुद्धा खूप आनंद होतो. आता आपण बघितलं की तरुण पिढी पण विचारपूर्वक मतं द्यायला लागली आणि ते नक्कीच चांगल्या उमेदवाराला निवडून देतील. म्हणजेच विनायक राऊत ही आमची सीट नक्की आहे. <laughs> आमची सीट पक्की आहे.
आपला विजय हा निश्चित आहे. शिवसेना आणि भाजपनं घेतलेल्या मेहनतीमुळे हा विजय एकतर्फी होईल असा विश्वास केसरकर यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान निलेश पराडकर हा नामचीन गुंड शिवसेनेच्या मांडीला मांडी लावून प्रचारात सहभागी झाल्याच्या होत असलेल्या टीकेला उत्तर देताना केसरकर म्हणाले की गुंडांचा वापर मी किंवा राऊत साहेबांनी कधीच केला नाही, तर उलट नारायण राणे हे तर भर सभेत रेंजमध्ये येणाऱ्याला संपवण्याची धमकी देतात, पण आम्ही त्याचा कधी बाऊ केला नाही. मग एखादी व्यक्ती आमच्या स्टेजवर येऊन बसली म्हणून त्याचा बाऊ करून आम्हाला बदनाम करायचं हे चुकीचं आहे, असं केसरकर यांनी सांगितलं. मी दहशतवाद या जिल्ह्यातून हद्दपार केलाय. इथं दंगली व्हायच्या त्याही या सरकारनं नियंत्रणात आणल्यात. त्यामुळे कशा प्रकारचं राजकारण करायचं आहे याची मर्यादा सर्वांनीच पाळली पाहिजे. काही लोक प्रचारात आले होते, त्यांनी प्रचार संपल्यानंतर इथून जायला हवं होतं, पण ते गेले नाहीत. त्यामुळे पोलीस यंत्रणेनं कारवाई करत त्यांना ताब्यात घेऊन जिल्ह्याबाहेर जाण्याचे आदेश दिलेले आहेत, असं त्यांनी सांगितलं.
शेवटी लोकशाहीमध्ये असं असतं की प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क नोंदवायला लागतो आणि त्या दृष्टीने माझी मुलगी मुद्दाम मुंबईहून या ठिकाणी आलेले आपले मतदान नोंदवण्यासाठी आणि मला खात्री आहे की लोकशाही प्रगल्भ होण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. आणि आज महाराष्ट्रामध्ये एकंदर परिस्थिती बघितली, आजसुद्धा सावंतवाडीला 20% पुढे मतदान झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की 60-61% वर हे मतदान होईल. आणि त्याच्यामुळे जे परिश्रम आपल्या यंत्रणेने घेतले, यंत्रणेने विशेषतः घरोघर स्लिपा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, शासकीय यंत्रणेने मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे मतदान जरी आज खूप गरमी असली तरी मतदान जास्तीत जास्त होईल याची मला खात्री आहे. विनायक राऊतांचा विजय हा निश्चित आहे, फक्त मताधिक्याच्यासाठीच ही लढाई चाललेली आहे असं मी स्वतः समजतो आणि त्याच्यामुळे ही मताधिक्यांची लढाईसुद्धा आम्ही जिंकू याची मला खात्री आहे. एक असं आहे की शिवसेना आणि भाजप दोघांनी एकत्रित जे परिश्रम घेतले आणि तुम्ही एकंदर जर टक्केवारी बघितली जिल्हा परिषद पंचायत समित्यामधली आणि तोच ट्रेंड कायम राहिला तर ही लढाई एकतर्फी होईल असं मला स्वतःला वाटतं. एक गोष्ट अशी आहे बघा की प्रत्येक व्यक्ती माझ्या माहितीची असू शकत नाही. महाराष्ट्र एवढा मोठा आहे की आणि दुसरं असं होतं की नेमकं रिसेंट काही क्राईम्स त्यांच्या विरुद्ध आहेत की नाही याची माहिती मी मागवलेली आहे. शेवटी माझ्या निदर्शनाला एखादी गोष्ट येते त्यावेळेला गृह खात्याचा मंत्री म्हणून एखादा स्टेटमेंट हे ऑफहँड देणं हे योग्य नाही. निश्चितपणे सेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी ज्या वेळेला आपलं प्रचार संपतो त्याला त्यांनी निघून जाणं अपेक्षित होतं आणि ते निघून गेले नाहीत म्हणून पोलिसांना कारवाई करायला लागली आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर सगळ्यांनाच घालवलं जातं. म्हणजे नियम असा आहे की जे जे लोक बाहेरून आलेली असतात प्रचारासाठी आणि ज्यावेळेला प्रचाराची मुदत संपते त्यावेळेला त्यांनी त्या मतदारसंघातून निघून जावं अशी अपेक्षा असते आणि त्याच्यामुळे ती कारवाई पोलिसांनी केलेली आहे. ही कुठलीही क्रिमिनल कारवाई नाही, परंतु ज्या बातम्या आल्या त्या अनुषंगाने निश्चितपणे मी चौकशी करायला सांगितलेली आहे आणि काही रिसेंट क्राईम्स, कारण क्राईम्स कधीचे आहेत हे मला माहिती असण्याची शक्यता नाही. आणि जर हनुमंत इथे येऊ शकतो आणि त्यांचे पार्टनर इथे येऊ शकतो तर कोणाला इथे येण्याचा अधिकार आहे तो मी नाकारू शकत नाही. पण जर मला काही माहिती प्राप्त झाली तर मी पक्षाकडे ती पाठवेन आणि पक्ष त्याच्यावर आवश्यक तो निर्णय घेईल. परंतु पुढच्या काळामध्ये निश्चितपणे हे प्रिकॉशन घेणं आवश्यक आहे की आपण ज्यांच्याबरोबर स्टेज शेअर करतो त्यांची माहिती पण प्रत्येक वेळेला हे शक्य नसतं आणि इलेक्शनमध्ये तर शक्यच नसतं. एरवी आम्ही कुठेही जर गेलो या गृह खात्याचा मंत्री म्हणून एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर त्या कार्यक्रमाची परवानगी आहे की नाही, ज्यांच्याकडे आम्ही जातो ते लोक योग्य आहेत की नाही याचा फीडबॅक आम्हाला डिपार्टमेंटकडून मिळत असतो. आणि त्याच्यामुळे या केसमध्ये इलेक्शनमध्ये हे शक्य नसतं, कारण आमची सगळी मशिनरी ही इलेक्शनच्या कामामध्ये बिझी असते आणि त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेला इलेक्शनच्या प्रचाराला जातो त्यावेळेला गृहराज्यमंत्री हा रोल त्या ठिकाणी नसतो. त्या ठिकाणी रोल हा एक राजकीय नेत्याचा असतो आणि राजकीय नेता म्हणून आम्ही कधीही डिपार्टमेंटची मदत ही घेत नाही, माझा तो स्वभाव नाही. आणि त्याच्यामुळे असं निश्चितपणे होऊ शकेल की त्यांच्यावर आरोप असतील, याच्याबद्दल काही माझं दुमत नाही, परंतु ज्यांनी सांगितलेलं आहे त्यांचं तुम्ही एकंदर इतिहास तपासला पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणणं की एखादा मनुष्य माझ्या गाडीमध्ये आढळणं, माझ्याशी संबंधित आढळणं हा एक वेगळा भाग आहे आणि प्रचाराच्या ह्याच्यामध्ये जे अनेक लोक स्टेजवर येतात त्याच्यापैकी कोणीतरी स्टेजवर येणं हा एक वेगळा भाग आहे. आणि त्याच्यामुळे जर काल आपण रत्नागिरीमध्ये थांबलेल्या गाड्या बघितल्या तर त्याच्यामध्ये 302 376चे अनेक लोक आढळतील, म्हणून काय मी ह्याचा इश्यू केलेला नाही आहे. शेवटी इलेक्शनमध्ये कशाचा इश्यू करायचा हे महत्त्वाचं असतं. आणि दुसरं असं आहे की दहशतवाद हा खरोखर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अस्तित्वात होता आणि आजसुद्धा काही प्रमाणामध्ये डोकं वर काढण्याची जी संधी त्यांना मिळते, त्याच्यावर लोकांनी मतपेटीतून मात करायला पाहिजे असा एक सर्वसाधारणपणे विचार असतो. आणि त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये कोणाला मतदान करावं वगैरे मी सांगू शकत नाही, प्रचाराची वेळ संपून गेलेली आहे. पण असा एक इश्यू ज्याला सिंधुदुर्गमध्ये होतो आणि त्याचा संबंध नाहक माझ्याशी जोडला जातो, त्यामुळे मला हे उत्तर देणं भाग आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सिंधुदुर्गमध्ये दहशतवाद पुन्हा डोकं वर काढणार नाही, ही गृहराज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि असा दहशतवाद कुठल्याही पक्षाने केला तरी तो मोडून काढणं हा माझा निर्धार आहे आणि त्याच्याशी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटणार नाही.
चल
मी आपल्याला सांगितलेलं आहे की नेहमी असं म्हटलं जातं की वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, कोणी वाल्याचा वाल्मिकी झालेला असेल तर ते रेकॉर्ड चेक करायला लागेल, ते मी आता ऑफ हँड सांगू शकणार नाही.
फोन कर.
आणि इतरांच्या बाबतीत तेच आहे. त्याच्यामुळे दोघांनी एकामेकाबद्दल काय बोलावं, एकाच बॅकग्राऊंडवरून आलेले, एकाच कार्यक्षेत्रामध्ये असलेली ही मंडळी आहेत, त्याच्यामुळे ते एकामेकाला ओळखतात. मी ओळखू शकत नाही कारण मी त्या बॅकग्राऊंडचा नाही, ती क्रिमिनल बॅकग्राऊंड किंवा ती गँगस्टरची बॅकग्राऊंड मला नाही, त्याच्यामुळे मी हे ओळखू शकणार नाही जोपर्यंत मला डिपार्टमेंट माझा फीडबॅक देत नाही. आणि हा फीडबॅक मी मागवला आहे आणि जो फीडबॅक येईल तो मी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवेन. एक गोष्ट अशी आहे बघा की एकंदरच तुम्ही बघितलं तर मिसयूज होतो आहे व्हॉट्सॲप आणि इतर माध्यमांचा.
नाही नाही, पत्रकारांपर्यंत येतो. एकच पत्रकार गृहराज्यमंत्री. हो हो.
माझा नेमका संबंध काय आणि दहशतवाद जे मी मोडून काढला त्याच्याशी या गोष्टीचा संबंध काय?
माझं बाईट घेतो होईल.
लोकशाहीमध्ये कोणालाही येऊन प्रचार करण्याचं हे आहे, जोपर्यंत तो वॉन्टेड नसतो.
चौकशी करतो.
कोणी एखादा मनुष्य वॉन्टेड असेल आणि माझ्या स्टेजवर आढळला तर मग मी संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेन, कारण तो वॉन्टेड आहे आणि वॉन्टेड असताना सुद्धा तो ओपनली फिरतोय आणि म्हणून ते चुकीचं आहे.
ओके.
परंतु जो मनुष्य वॉन्टेड नाही आहे, ज्याच्या बाबतीत समजा मागच्या काही काळामध्ये क्रिमिनल केसेस नसतील, तर मग तो त्याला येण्याची, स्वतः भाषण करण्याची मुभा आहे. त्यांनी भाषण केलं असं मला वाटत नाही, माझ्या स्टेजवरून एकही भाषण केलेलं नाही, परंतु मी सत्य काय मी शोधून काढेन एवढं मी निश्चितपणे आपल्याला सांगतो. आणि माझी दहशतवादाशी असलेली लढाई किंवा माझ्या शांततेसाठी असलेला लढा याचा आणि या गोष्टीचा काहीही संबंध नाही. शांततेची लढाई मी जिंकून दाखवली, जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित केली आणि त्याचा परिणाम थेट जिल्ह्याच्या विकासावर झालेला आहे. लक्ष्मीची पावलं घरोघर येणं हे एक प्रतीक असतं की समृद्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि मागच्या 5 वर्षामध्ये कोणाचीही दंगल करण्याची हिंमत झालेली नाही आहे. आणि आजसुद्धा जी ॲक्शन घेतली ती कोणी कंप्लेंट केल्यामुळे घेतलेली नाही आहे, पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घेतली आणि ही ॲक्शन संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे की जिल्ह्यामध्ये जे जे लोक बाहेरून आलेले होते इलेक्शन कमिशनच्या आदेशानुसार त्या लोकांना बाहेर काढणं कंपल्सरी आहे आणि ती कारवाई पोलिसांनी केलेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी केलेल्या कारवाईबद्दल मी समाधानी आहे.
Bureau news, Kokan Now, Sawantwadi. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.